नमस्कार सर्वांना, सर्वांचं सुरुवातीला धन्यवाद की आपण 10,000 सबस्क्रायबर पूर्ण केले मित्रांनो. चला तर मग आजचा व्हिडिओ बघूया. निपुण महाराष्ट्र अभियान अंतर्गत आता आपल्याला चावडी वाचन व गणन हा कार्यक्रम कशा पद्धतीने आपल्या शालेय स्तरावर राबवायचा आहे. बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या होत्या की सर हा कार्यक्रम कशा पद्धतीने राबवायचा, तर तो कार्यक्रम कशा पद्धतीने राबवायचा तो आपण बघूया. जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, लोकसहभाग व सामाजिक अंकेक्षणच्या विभागामध्ये सदर कृती कार्यक्रम कालावधी हा दर 15 दिवसांनी आपल्याला काय करायचं आहे, गाव पातळीवर चावडी वाचन गणन कार्यक्रम राज्यस्तरावरून नेमून दिलेल्या तारखांना आयोजित करण्यात यावा. आता यामध्ये गावातील नागरिक, पालक यांना आमंत्रित आपण करायचं आहे आणि शहरी भागामध्ये जर असेल तर शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य किंवा पालक वगैरे जे असतील यांना आमंत्रित करायचं सभेमध्ये आणि वाचन व गणन कार्यक्रम आपल्याला तशा पद्धतीने आयोजित करायचा आहे. बघा, हे असे कार्यक्रम जे आहेत ना 30 मार्च 2025 नंतर आपल्याला आयोजित करण्यास सूचना GR मध्ये दिलेली आहे. बघा, एखाद्या वर्गाने अपेक्षित अध्ययन स्तर प्राप्त केला असेल तर त्यांना अशा कार्यक्रमाचे आयोजन 30 मार्च 2025 आधीही करता येईल, पण शासनाने सांगितलंय की कार्यक्रम 30 मार्च 2025 नंतर आयोजित करावा. आता बघा, आधी करता येईल. दिनांक 1 मे 2025 रोजी प्रत्येक गावामध्ये ग्रामसभा असते. बघा, त्या ग्रामसभेमध्ये आपल्याला चावडी वाचन आणि गणन या कार्यक्रमाचं आयोजन करायचं आहे. बघा, प्रत्येक वेळी आपल्याला विद्यार्थी कशा पद्धतीने प्रगती करत आहे याचा अहवाल मुख्याध्यापकांनी आपल्याला सादर करायचा आहे. यासाठी तुम्ही ग्रामसेवकांचं सहकार्य सुद्धा घेऊ शकता. तर ग्रामसभेमध्ये बघा, वाचन व गणन कार्यक्रम जेव्हा तुम्ही घ्याल तेव्हा कोणत्या प्रकारची काळजी घ्यायची ते सुद्धा या GR मध्ये आहे की चावडी वाचन कार्यक्रमामध्ये या कृती कार्यक्रमासाठी अपेक्षित अध्ययन क्षमता प्राप्त केलेले जे विद्यार्थी आहेत त्यांचंच वाचन व गणन घेण्यात यावं. उर्वरित विद्यार्थी कोणत्या स्तरावर आहेत याचा फक्त सांख्यिकी अहवाल आपल्याला सादर करायचा आहे, जो आपण याआधी व्हिडिओमध्ये दिलेला आहे. आता पुढील चावडी वाचनावेळी उर्वरित विद्यार्थ्यांपैकी या कृती कार्यक्रमासाठी अपेक्षित अध्ययन क्षमता प्राप्त केलेल्या विद्यार्थ्यांचंच वाचन व गणन घ्यायचं आहे. यासाठी आवश्यकतेनुसार खडूफळ्याची उपलब्धता त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी करायची आहे. बरं, अशा विद्यार्थ्यांना ना शिक्षकांनी म्हणा किंवा मुख्याध्यापकांनी छोटे छोटे बक्षीस देण्याचा प्रयत्न सुद्धा करावा. बघा, हा ई मुद्दा जो आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आहे मित्रांनो, की अपेक्षित अध्ययन क्षमता प्राप्त करू न शकलेल्या विद्यार्थ्यांना सर्वांसमोर म्हणजे चावडी वाचनमध्ये अशा विद्यार्थ्यांना आपण घ्यायचं नाही, अजिबात त्यांना घ्यायचं नाही. वाचन किंवा गणन त्यांचं घेण्यात येऊ नये. विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळेल अशीच व्यवस्था आपल्याला करायची आहे.
विद्यार्थी नाउमेद होणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. तर हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपण लक्षात ठेवायचा आहे मित्रांनो, की जे विद्यार्थी अध्ययन स्तर प्राप्त करू शकले अशाच विद्यार्थ्यांना चावडी वाचन आणि गणन कार्यक्रमामध्ये सहभागी करून घ्यायचं आहे. तर ही काळजी मुख्याध्यापकांनी घ्यायची आहे. प्राप्त करू जर केले नसतील तर अशा विद्यार्थ्यांना सहभागी करून घेऊ नये. बघा मित्रांनो, पुढचा मुद्दा आहे की या कृती कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी परिसरामधील जे इच्छुक सुशिक्षित स्वयंसेवक असतील ना, यांची मदत मिळवण्याचाही आपण प्रयत्न करायचा आहे. तर असे काही सुशिक्षित आपले विद्यार्थी असतात, माजी विद्यार्थी, त्यापैकी तुम्ही स्वयंसेवकांची मदत या ठिकाणी मिळवू शकता आणि तुमचं चावडी वाचन आणि गणन कार्यक्रम यशस्वी करू शकता. तर 30 मार्च 2025 नंतर आपण दर 15 दिवसांनी हा कार्यक्रम घ्यायचा आहे मित्रांनो. दर 15 दिवसांनी आपल्याला घ्यायचा आहे आणि 1 मेला ग्रामसभेमध्ये म्हणजे दुसरं चावडी वाचन आपलं 1 मेला येऊ शकते. तर सर्वांना बघा चावडी वाचन आणि गणन कार्यक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.